नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. शंभर टक्के मतदान होण्यासाठी बोर्लीपंचतन येथे जनजागृती. जनजागृतीमुळे मतदारांचा उत्साह वाढेल, प्रांत अधिकारी महेश पाटील यांनी असं प्रतिपादन केलंय. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांसाठी जनतेने निर्भयपणे मतदान करावे, कोणीही मतदानापासून वंचित राहू नये आणि घराघरांमधून मतदान व्हावं. मतदान लोकशाहीचा आधारस्तंभ असून ते कोणीही वाया घालवू नये आणि यासाठी आज दिनांक चार एप्रिल रोजी प्रचार फेरी काढण्यात आली. काढण्यात आलेल्या रॅलीमधून बोर्लीपंचतन विभागात मतदारांच्या मध्ये जनजागृती अभियान राबवण्यात आलं. यावेळी शंभर टक्के मतदान होण्यासाठी प्रांत अधिकारी यांनी आवाहन केलंय. मतदारांना मतदानासाठी प्रवृत्त करण्यासाठी या रॅलीमध्ये सर्व पोलीस पाटील, प्रतिष्ठित नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, प्रांत अधिकारी महेश पाटील, महेंद्र वालेकर तहसीलदार, पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे, संदीप चव्हाण, सुनील पाटील सर्कल, दत्तात्रय खर्चे तलाठी, तलाठी कर्मचारी, महिला भगिनी बंधू आणि पत्रकार बंधू सुद्धा उपस्थित होते. सकाळी अकरा वाजता दिघीसागरी पोलीस ठाणे येथून रॅलीला सुरुवात झाली आणि यावेळी मतदारांना मतदानासाठी जागृत करण्याविषयी घोषणा देण्यात आल्या. बोर्लीपंचतन बसस्थानक येथे रॅलीची सांगता करण्यात आली आणि यावेळी श्रीवर्धन प्रांत महेश पाटील हे काय म्हणाले ते सुद्धा पाहूयात.
कोणी महाविद्यालय यांचे जे विद्यार्थी, शिक्षकगण आणि उपस्थित सर्व नागरिक, आमचे सर्व सहकारी, आपल्या मतदारसंघाची निवडणूक येत्या सात मेला होत आहे. त्या अनुषंगाने आपल्या मतदारसंघाचं जे मतदान आहे मागील वर्षी एकोणसाठ पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के होते. हे जर मतदान पाहिलं आपण तर अत्यंत कमी प्रमाणात आपल्या राज्याचा ॲव्हरेज आहे त्याच्यापेक्षा आपलं मतदान कमी आहे, देशाचा ॲव्हरेजही जास्त आहे. मी यापूर्वी दोन हजार एकोणीसला लोकसभेला गडचिरोली जिल्ह्यात होतो. गडचिरोलीसारख्या आदिवासी जिल्ह्यातही जवळजवळ सत्तर टक्केच्या वर मतदान होते. मतदान करत असताना भारत निवडणूक आयोगाच्या ज्या काही सूचना आहेत जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत, भारत निवडणूक आयोगाने यावर्षी K Y C app launch केलेला आहे. आपल्या उमेदवाराबाबत जी माहिती आहे, नो your candidate, हे के वाय सी ॲप जर आपण डाउनलोड केलं आपल्या मोबाईलमध्ये आणि आपल्या मतदारसंघाचं नाव टाकलं तर आपल्या मतदारसंघातून कोणते उमेदवार उभे आहेत ते आपल्याला कळणार आहे आणि त्याच्याबाबतची सर्व त्याच्यावर असलेले गुन्हे असतील, त्याचं शिक्षण असेल आणि त्याची संपत्ती आहे याचंही विवरण या ॲपच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे. त्याच पद्धतीनं निवडणुकीतील मतदानावर प्रभाव टाकण्यासाठी पैशाचा वापर होतो, काही वस्तू भेट दिल्या जातात, काही या ठिकाणी दबाव आणला जातो. तर या माध्यमातून आपल्याला मी सांगू शकतो की अशा प्रकारचे जर कुठे घटना घडत असतील तर आपण एकोणीसशे पन्नास हा कंट्रोल रूमचा का नंबर आहे, जिल्हा कार्यालयातील कंट्रोल रूमचा चोवीस तास ही कंट्रोल रूम चालू आहे. आपण संपर्क साधावा आणि आपली तक्रार दाखल करावी. तसेच सी विजिल म्हणून ॲप भारत निवडणूक आयोगानं दिलेला आहे, त्यावर आपण व्हिडिओ अपलोड करू शकता किंवा आपली टेक्स्ट तक्रारी दाखल करू शकता, फोटो दाखल करू शकता. अशा प्रकारे आपण या सी विजिलवर जर तक्रार दाखल केली तर शंभर मिनिटाच्या आतमध्ये त्याची निराकरण केले जाणार आहे.